विकत कोण कोण घेणार आहे, कोणा कोणाला दादागिरी कोण करणार आहे? भारतीय निवडणूक आयोगाला असं वाटायला लागलंय की गावोगाव जाऊयात आणि प्रत्येकाला सांगूयात काय मतदान सगळ्यांनी करा, तुमचा हा अधिकार आहे, घटनेनं दिलेला हा तुमचा अधिकार तुम्ही अबाधितपणानं तो ठेवावा आणि स्वातंत्र्य कायम राहावं यासाठी आपण हे मतदान करावं. आपल्याला वसेकरांना पुन्हा एकदा विनंती आहे, कृपया तुम्ही ना तुम्ही तर करणारच आहात, पण आजूबाजूच्याला पण मतदान करायचं आव्हान तुम्ही करावं अशी विनंती करण्यासाठी इलेक्शन विभाग, निवडणूक विभाग तुमच्या गावामध्ये आलेला आहे. हे कुठल्या पक्षाची कुठल्या प्रचाराची मोहीम नाही की मतदान प्रचार व्हावा, मतदानाचा प्रचार व्हावा, मतदारांना साक्षर करावा या हेतून भारतीय निवडणूक आयोगाच्या माध्यमातून आम्ही तुमच्या गावात आलेलो आहे. पुन्हा एकदा विनंती आहे, आधी आलोय तुमच्या गावची टक्केवारी आम्हाला माहिती आहे, आता आल्यानंतर पुन्हा निवडणूक झाल्यानंतर पुन्हा आम्ही तुमच्या गावात येणार आहेत आणि पुन्हा तुमच्यासोबत आम्ही संवाद साधू. बघा इतकी टक्केवारी वाढली, तुम्ही इतर शंभर लोक आहात, मला वाटतं हजार लोक आहात तुम्ही.